शुभ दुपार सर्वांना. चला तर मग आपल्या मस्त रेसिपी चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे. हां, तर चला, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर आज मी काय बनवणार आहे रेसिपीमध्ये? हां, आज आहे वार कोणचा आहे? आज बुधवार आहे ना. तर आज मी बनवणार आहे मस्तपैकी गिया. गिया म्हणजे दुधी भोपळा, काय असतं ते, कद्दू, कद्दू. तर आता हे भोपळा असा मी मस्त खिसून घेतलेला आहे, चांगला धुवून खिसून. आणि हे बघा, असा एका ह्याच्यात घेतला आहे मी बाऊलमध्ये, बाऊलमध्ये. हां, आणि आहे ना, हे बघा, बेसन घेतलेलं आहे, लसण घेतलं आहे कुटून आणि हळदी, लाल तिखट कुठे गेलं, लाल तिखट आणि मीठ. तर आता हे सगळं मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण ह्याला पाणी पहिलंच लय सुटतं. तर चला, आता मी मिक्स करते. तर चला, हे बघा, बेसन टाकले, हळदी टाकली, लाल तिखट टाकले, मीठ टाकलं आणि आता मी टाकणार आहे लसण. तर हे बघा, हे लसणसुद्धा असा टाकलेला आहे. बघा, आता मी हे ना हाताने मिक्स करणार आहे, म्हणजे हां, पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर हे बघा, असं न पाणी टाकता, तर हे बघा, हे असं मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं. तर आपल्याला काय बनवायचं आहे हे तर मी सांगितलंच नाही की. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त कद्दू के कोफ्ते. कद्दू के कोफ्ते म्हणजे आपल्या भोपळ्याचे मस्त कोफ्ते बनवायचे आहेत, कोफ्ते. तर आता हे बघा, हे असं मस्तपैकी हे बघा दाखवते. हे बघा, थांबा. हे बघा, हे असं मी करून घेतलेलं आहे. हां, आणि आता असंच डायरेक्ट चमचा कढईमध्ये, चमच्याने ही करणार आहे. आता हाताने मिक्स केलं पण चमच्याने टाकणार आहे कढईमध्ये. तर चला, आता हे तळून आणि मस्त कांदा, हिरवी मिरची, लसूण त्याचा पेस्ट करून छानपैकी कोफ्त्याची झणझणीत भाजी बनवायची. कोफ्ता, काय म्हणतात त्याला, कद्दू कोफ्ता, कद्दू का कोफ्ता. तर आता मी किचनमध्ये नाही बरं का, हे किचनमध्ये आहे मी आत्ता डायरेक्ट. आता आपण आपल्या आपल्या किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये म्हणजे पडायला जिकडे मी स्वयंपाक करते तिकडं. तर चला, तर चला, मस्त श्री गणेशा केलेल्या आहे कढई ठेवून.
आणि आता तेल पण टाकलेलं आहे मोहरीचं बरं का. हां, आणि चम्मच पण घेतल्यात, ह्यो पण घेतला आहे आणि ह्यो पण घेतला आहे. पण आता बघू, ह्या चमच्यानेच काढावं लागतील आपल्याला पकोडे, भजी, कोफ्ते कोफ्ते. तर आता तेल लागलं आहे व्हायला. तर चला, हे बघा असे मस्तपैकी बनवायला लागलेली आहे बरं का मी. नाही का, अशा कमी आचमध्ये आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं ह्याला. तर हे कोफ्ते आहेत ना, असे लाल लालच असतात बरं का. कारण त्यात आपण दुधी भोपळा आहे ना, दुधी भोपळ्याचे कोफ्ते. तर आता मी हे काढणार आणि ह्याचं आपल्याला भाजी बनवायची मस्त झणझणीत. तर कशी लागणार, एकच नंबर बघा तरी, काहीतरी नवीन वेगळं. हां, आज लई दिवसातून लागले बनवायला. जरा आहे ना माझ्या तोंडाला चव पण नाही आहे त्याच्यामुळं. तर चला आता मी काढून घेते. तर चला ह्या असं चमच्याने घ्यायचं आणि टाकायचं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माझी तब्येत पण बरी नाही आहे आणि जरा आहे ना हे लसण टाकलं आहे ह्याच्यात कुटून, असा मस्त लसण टाकलेला आहे आणि एवढीच मस्त स्मेल वास यायला लागला ना छान कधी पकोड्यांचा, अगदी एक नंबर. तर या असे बनवणार, हां, थोडेसे खायसाठी ठेवणार आहे साईडला पोरांना पण, आणि अर्ध्याची भाजी बनवणार. कसं वाटलं? छान वाटलं ना? मग आता चला मी सगळे बनवून घेते हा. तर चला बघा, हे बघा सगळे बनवून झाले हे बघा. हां, सगळे असे पकोडे बनवून घेतल्यात. कोफ्ते कोफ्ते बरं का. हां, आपल्याला कोफ्त्याची भाजी बनवायची. तर हे बघा हे असे कोफ्ते बनवून घेतलेत सगळे. आहे. आता मी आहे ना ह्याचा मसाला तयार करते. हे बघा, कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर हे सगळं मी पेस्ट करून घेते. तर चला आता असे बनवलेले आहेत. आता आपण बनवू ह्याची भाजी, झणझणीत अशी कोफ्त्याची भाजी. तर चला हे बघा, हे आपल्याला कोफ्ते बनवायचे आहेत ना, कोफ्त्याची भाजी. तर त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि कांदा ह्याचा पेस्ट करून घेते आम्ही. हां, तर चला आता मस्तपैकी गरम तेल आहे ते पहिलंच आपण ज्यात आपण ते कोफ्ते तळल्यात ना ते. तर आता मी जिरं टाकून घेते थोडं. आज जरा जिरंच टाकावं वाटलं तर टाकलं. आणि आता हे पेस्ट केलेलं आहे, हे पेस्ट टाकून घेते मस्तपैकी. टमाटर, कांदा, हिरवी मिरची, लसण. तर चला आता आज आपल्याला बनवायचं आहे कोफ्ते, कोफ्त्याची भाजी. त्यासाठी हळदी टाकून घेतली, लाल तिखट टाकून घेतलं, आणि आता मी टाकणार आहे नमक. मीठ पण टाकून घेतले. आता मस्त ह्याचा मसाला तयार करते झणझणीत अगदी, आणि मग आपल्याला बनवायचं आहे ही भाजी. चला, हा का असा मस्त मसाला तयार व्हायला लागलेला आहे. आपल्याला बनवायचे कोफ्ते. हां, तर चला, हे बघा असा मसाला तयार केलेला आहे. आणि आता हे पाणी टाकून घेते मी, मसाल्याचंच पाणी आहे. तर आता हे पाणी टाकून घेते मसाल्याचं असं, आणि चांगलं मस्त ह्याला उकळी येऊन देते. चांगलं हे उकळलं ना मगच आपण त्यात कोफ्ते टाकायचे आता. आज कोफ्त्याची भाजी बनवायला लागलेली मी मस्तपैकी. तर आज तुम्हाला दाखवते मी. आता हे उकळून देते मी पाणी कढईतलं. चला आता पीठ मळून घेते तवर. ठीक आहे, हे व्हायला लागले असं मस्त कोफ्त्याची मस्त उकळायला लागलं आहे पाणी ह्याचं बरं का. रस्सा, हा रस्सा उकळायला लागला आहे. नंतर आपण ह्यात कोफ्ता टाकायचा आहे. तवर मी पीठ मळून घेते. तर चला, हे बघा असं मस्तपैकी उकळलं बरं का हे. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बघा हे सोडायचं आहे बघा. हे अर्ध टाकणार आहे बरं का, हा अर्धे टाकणार आहे हे ह्याच्यात असं असं करून, आणि ह्या का असे टाकायचे, सोडायचे असे. ह्या का लांबून सोडा बरं का, उगा भाजायचं हे वाटतं. तर आपलं सावधानीने टाका ह्याच्यामध्ये उकळत्या रश्श्यामध्ये. तर ही अशी भाजी, आणि ह्याला पण चांगलं कडून द्यायचं बरं का. चांगलं असं कडून द्यायचं आणि मगच असं. हा का ही भाजी अशी मस्तपैकी एवढी छान लागते का नाही, कवा करून बघा तुम्ही. भोपळा असला का नाही, हां दुधी भोपळा असला की असं खेसायचा, त्यात बेसन, हिरवी मिरची, लसण सगळं टाकायचं, आपलं मिक्स करायचं, न पाणी टाकता तळायचं आणि त्यात कांदा, हिरवी मिरची, लसण त्याचा पेस्ट करायचा, असं तरी बनवायची आणि त्याच्यामध्ये हे सोडायचं. अगदी साधी सोपी आहे, अगदी तोंडाला पण चव येते आणि छान होते. हो का अशी भाजी व्हायला लागलेली आता. आणि ह्या हे एवढं ठेवलं, या तुम्ही पण खायला, कारण पोरं आता एक झोपलं एक कामाला गेलं आहे. तर आता ते आल्याच्या नंतर दिसेलच तुम्हाला परत रेसिपी, म्हणजे जेवताना दिसेलच बघा. हे सुक्कं सुद्धा असे ठेवल्यात एवढे. तर चला आता लागली भाजी मस्त कडायला. हा कडायला लागली छानपैकी. आता मी झाकूनच ठेवते बरं का ह्याला कमी करून.
आणि मग आपण <coughs> मी पीठ मळून घेते तवर. तर चला, ह्या अशा मस्त रोट्या बनवायला लागलेली. आत्ता स्टार्ट केलं आहे बरं का रोट्या बनवायचं, स्टार्टिंगच झालेलं आहे. हां, तर ह्या का अशा सुरुवात केली रोट्या बनवायला. ह्या आत्ताशी सुरुवात झालेली आहे. आणि आपली इकडे रोट्या बनवायला लागल्यात आणि इकडं आपली भाजी व्हायला लागलेली आहे. तर ह्या का अशी मस्तपैकी भाजी ह्या का अशी बनली बघा. हां, ते नंतर ह्या का असे असेच्या असे निघतात ह्या का. जर का आपण ते फ्रायमध्ये टाकलं असतं ना मसाल्यामध्ये, तर मग हे सगळे तुटले असते पकोडे जे आहेत ना आपले हे कोफ्ते, हे असे तुटले असते. तर ह्या का आता आत्ता उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे ह्या का असेचे असे हे निघले का नाही असेचे असे. आणि खायला एकच नंबर. आणि लय वेळ झाला तर हे शिजायला लागलेत. तर अशी भाजी बनवायची का बनवून बघा. तर ह्या का अशी एकच घेतून ह्याचा रस्सा, ह्या का ह्यो रस्सा आणि ही कोफ्ता. तर ही कोफ्त्याची भाजी आहे बघा, अशी तयार होती बघा. हा, आणि रस्सा पण छानच लागतो हो का. असा काही लय पाण्यासारखा पण नाही बनवायचा, असा रस्सा ठेवायचा हो का असा, ह्या का असा ठेवायचा रस्सा. हां, लय पाण्यासारखं पण नाही, लय घट्ट पण नाही, कारण मग तवाच चांगली लागते ही भाजी. भाजी तर कशी पण बनवा चांगलीच लागते हो का. मस्तपैकी असा बनवून घ्यायची. तर चला आता ही झालेलीच आहे, आता मी बंद करते बरं का. हां, आता लगेच बंद करते हो. तर कशी वाटली कोफ्त्याची भाजी ते पण सांगा. हां, आणि अशी बनवून बघा. तर चला आता बनवते, इकडे रोट्या पण चालू आहेत माझ्या. तर ही अशा प्रकारे भाजी आपली ओकेमध्ये झालेली आहे. कशी वाटली? छान वाटली ना? तर अशी बनवून बघा. तर चला आता बनवते रोट्या. माझा तर दिवस असाच जातो बघा ह्या भाज्यांमध्ये आणि ह्या स्वयंपाकामध्ये. हां, तर चला हे बघा मस्तपैकी आजचा आपली रेसिपी तयार झालेली आहे. मस्त आहे कोफ्त्याची भाजी, कोफ्ते रेसिपी टाकलेली बघा तुम्ही. आता हे हे का हे आपलं झालेली आहे मस्त कोफ्त्याची अशी तयार झाली भाजी. आणि आपल्या टोपलाभर रोट्या. तर आजचा स्वयंपाक आपला हे असा आहे. आता तुम्हाला जो आहे ना तो रेसिपीचा व्हिडिओ तर येणारच आहे, हे ह्याचा जेवणाचा रात्री मिनी व्हिडिओ तो ते येईलच. कारण आता अजून ऋषीला उठवायचं, त्याला जेवण द्यायचं, ते मग लय वाढतो व्हिडिओ, त्याच्यामुळे मी आता इथंच थांबणार आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कारण मला जास्त आहे ना तब्येत पण बरी नाही, लय वेळ बसले ना की मग असा त्रास होतो आहे.
तर चला, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी संध्याकाळी रात्रीच्या मिनी ब्लॉगमध्ये. हां, आणि कसे वाटले आजचा आपला रेसिपी ते पण सांगा. हे बघा, ही भाजी अशी अजून एकदा दाखवते तुम्हाला. चलते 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 चलते. हे बघा अशी. बघा, दिसते. तर ही आजचं आपली रेसिपी. हां, तर आता सगळ्यांनी घ्या काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां.